नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी समृद्धी इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची अशी माहिती बघणार आहोत, ती दादासाहेब फाळके पुरस्कारांबद्दल. दादासाहेब फाळके पुरस्कार हे भारतीय चित्रपट सृष्टीतला अत्यंत मानाचा समजला जाणारा असा पुरस्कार आहे. आपण दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार पंचवीस बद्दल आता माहिती घेऊया. तर दोन हजार पंचवीस मध्ये आताच नुकताच जाहीर झालेला आहे तो पंचावन्नावा दादासाहेब फाळके पुरस्कार. हा पुरस्कार दोन हजार तेवीसचा आहे, परंतु तो आता जाहीर करण्यात आलेला आहे आणि हा पुरस्कार मिळाला आहे मोहनलाल मल्याळम अभिनेते हे आहेत. ते निर्माते, दिग्दर्शक आणि गायक सुद्धा आहेत. मोहनलाल हे मल्याळम अभिनेते आहेत, त्यांना हा पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. हा दोन हजार तेवीसचा पुरस्कार आहे, परंतु दोन हजार पंचवीस मध्ये जाहीर झालाय. यांचं पूर्ण नाव आहे मोहनलाल विश्वनाथ नायर आणि मोहनलाल हे लष्करात मानद लेफ्टनंट कर्नल म्हणून कार्यरत होते. दोन हजार एक मध्ये त्यांना पद्मश्री सुद्धा मिळालेला आहे आणि दोन हजार एकोणावीस मध्ये त्यांना पद्मभूषण या पुरस्काराने सुद्धा गौरवण्यात आलेला आहे. पाच वेळा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार त्यांना प्राप्त झालेला आहे. तब्बल पाच वेळा राष्ट्रीय पुर-, चित्रपट पुरस्कार त्यांनी मिळवलेला आहे. अभिनेता म्हणून भारतम आणि वानप्रस्थ या दोन चित्रपटांसाठी हा पुरस्कार मिळालेला होता. त्यांचा पहिला जो चित्रपट आहे तो आहे थिरानोट्टम, हे सुद्धा लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, दादासाहेब फाळके पुरस्कारांची सुरुवात कधी झाली ते आपण बघूया. सुरुवात ही एकोणावीसशे एकोणसत्तर मध्ये दादासाहेब फाळके यांचं जन्मशताब्दी वर्ष होतं तेव्हापासून या पुरस्कारांची सुरुवात करण्यात आली. पहिला जो दादासाहेब फाळके पुरस्कार होता तो, अ, अभिनेत्री देविका राणी यांना देण्यात आलेला होता. या पुरस्काराचं स्वरूप आहे दहा लाख रुपये आणि स्मृतिचिन्ह. त्यानंतर माहिती आणि प्रसारण मंत्रालयाकडून हे जारी केले जातात. दोन हजार बावीस मध्ये मिथुन चक्रवर्ती यांना हा पुरस्कार देण्यात आलेला होता. दोन हजार बावीस चा पुरस्कार मिथुन चक्रवर्ती यांना मिळालेला होता. तर त्याआधी दोन हजार एकवीस चा पुरस्कार हा वहिदा रहमान यांना देण्यात आलेला होता. त्यानंतर बघा, दादासाहेब फाळकेंबद्दल सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये, अ, माहिती जाणून घेऊया. दादासाहेब फाळके यांचं पूर्ण नाव धुंडीराज गोविंद फाळके. भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक किंवा पितामह म्हणून त्यांना ओळखलं जातं. एकोणावीसशे तेरा मध्ये त्यांचा पहिला मूक चित्रपट प्रसा-, प्रसारित झाला होता, तो म्हणजे राजा हरिश्चंद्र एकोणावीसशे तेरा मध्ये. त्यानंतर, अ, दादासाहेब फाळके यांचा जन्म अठराशे एकोणसत्तर मध्ये नाशिक जिल्ह्यातल्या त्र्यंबकेश्वर या ठिकाणी झालेला आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर इन्फिनिटी अकॅडमीची आपली पोलीस भरतीची, अ, बॅच, अ, ऑनलाईन उपलब्ध आहे. चारशे नव्याण्णव रुपयात फक्त ही बॅच उपलब्ध आहे. त्यासाठी तुम्हाला प्ले स्टोअर वरून इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप डाउनलोड करायचं आहे आणि त्यानंतर ही बॅच तुम्हाला परचेस करायची आहे. Online live plus recorded batch ही असणार आहे आणि या बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक विषयासाठी अनुभवी आणि तज्ज्ञ शिक्षक इथे तुम्हाला मिळणार आहेत. बेसिक पासून संपूर्ण तयारी तुमची यामध्ये करून घेतली जाणार आहे.
पीडीएफ स्वरूपात नोट्स सुद्धा उपलब्ध आहेत आणि एक वर्षाची व्हॅलिडिटी या कोर्सची असणार आहे. लाईव्ह लेक्चर नंतर रेकॉर्डेड स्वरूपातले लेक्चर तुम्हाला कितीही वेळा पुन्हा पुन्हा पाहता येणार आहेत. तेव्हा लगेचच ही बॅच तुम्ही परचेस करा आणि तुमच्या पोलीस भरतीच्या तयारीला लागा. धन्यवाद.